नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत वजाबाकी. मला सांगा, तुम्हाला बेसिक वजाबाकी येते का? 9 वजा 4 किती येतात? 5. 15 वजा 4 किती येतात? 11 येतात. पण मात्र तुम्ही एक बॉरो करायची किंवा उसने घ्यायची जी पद्धत असते वजाबाकी करताना ती शिकली असाल. आपण त्याची पटकन उजळणी करूया. आता आपण ही दोन उदाहरणं सोडून बघूया. आता ही काय आहे? दोन अंकी संख्या आहे. आपण कधी बेरीज किंवा वजाबाकी करताना कुठून करतो? उजव्या बाजूने, म्हणजे युनिट प्लेस करून, एकक स्थानाकडून आपण कधीही बेरीज वजाबाकी करतो. आता 3 वजा 8, 3 मधून 8 जातात का? नाही जात. का? कारण 3 ही 8 पेक्षा लहान आहे. 8 काय आहे? 3 पेक्षा मोठा अंक आहे. तर तो 3 मधून वजा होणार का? नाही होणार. मग अशा वेळेला आपण काय करतो? अशा वेळेला आपण दशक स्थानाकडून उसणं घेतो. आता आपण काय घेणार? ह्या बिचारा 3 साठी शेजारून एक उसना घेणार. मग हा 3 असाच लिहा आणि ह्या 2 मधून आपण काय आणले इथे? 1 आणला. ठीक आहे, तर हा 3 आपला कट झाला आणि 3च्या जागी आता आपण कुठली संख्या कन्सिडर करणार? 13 कन्सिडर करणार. पण ह्या दोन्ही असाच दिला का 1? नाही, त्या बिचारामधला 1 तर निघून गेला. मग 2 मधून 1 गेल्यावर काय उरणार? 1 उरणार. हे कळलं का? बघा, ह्या 3चे किती झाले? 13 झाले, कारण आपण इकडून एक उसना घेतला आणि ह्या दोन्ही एक उसना दिला म्हणून त्याचे काय झाले? 1 झालं, बरोबर. म्हणजे तुमच्या मैत्रिणीकडे जर 2 पेन असतील, तिने तुम्हाला एक पेन उसना दिला, मग तिच्याकडे किती उरणार? एक पेन उरणार. त्याचप्रमाणे ह्या 2 कडे किती उरणार? 1 उरला. आणि ह्या 3चे मात्र काय झाले? 13 झाले. आता मात्र हा 13 मोठा झाला आहे. मग मला सांगा, 13 वजा 8 किती येणार? 5 येणार. हे तर आपल्याला येतं. आणि 1 वजा 1 किती येणार? 0. कोणत्याही संख्येतून तीच संख्या वजा केली तर उत्तर काय असतं? 0. आता 0 5 आपण कसं लिहिणार? 5 लिहिणार, बरोबर. तुम्हाला तुमचा आन्सर किंवा उत्तर जेव्हा चेक करायचं असतं की वजाबाकी मला कळत नाही, माझं उत्तर बरोबर आलंय की चुकीचं आहे, तर तुम्हाला क्रॉस चेक करण्याची ट्रिक काय आहे? तर ह्या 5 मधून जी गोष्ट वजा केली आहे ना, वरच्यातून मोठ्यातून लहान, ती लहान संख्या मिळवायची. उत्तर किती येणार? 5 अधिक 8 13, हाताला गेला 1, 1 आणि 1 2 23. हे उत्तर जर बरोबर आलं तुमचं, हे इकडची मोठी संख्या आणि ह्यांची बेरीज हे जर समान आलं तर समजायचं तुमची वजाबाकी एकदम बरोबर आहे. आता आपण हे गणित सोडून बघूया. आता काय येणार? आपण युनिट उजवीकडून कधी पण आपण सुरुवात करणार, बरोबर. तर 4 वजा 9 किती येणार? येणारच नाहीत, कारण 4 ही लहान आहे. लहान संख्येतून मोठी संख्या वजा होणार का? नाही होणार. मग काय करणार आपण? पुन्हा उसनेवारी. आता ह्या 7 मधून आपण 1 इथे देऊन टाकणार. मग हा 4 आपण इथे लिहिला, 7 मधून 1 आला तर आपण इकडे 1 लिहिणार. पण ह्या 7 ने 1 दिल्यामुळे ह्या 7चे किती झाले? 6 झाले. ठीक आहे. आता 14 मधून 9 जाणार का? हो जाणार. किती येणार? 5, बरोबर. इथे आपण लिहिले 5. 6 मधून 1 गेले किती उरले? 15 उरले. कळले कसं केलं आपण? उसने कसे घेतले? ह्याला आपण इंग्रजीत बॉरो करणं म्हणतो. तर हे 15 आहेत. पुन्हा आपण आन्सर चेक करूया का? 15 अधिक लहान संख्या इकडची काय आहे? 59.
आपण हे ऍड करून बघूया. 5 अधिक 9 14, म्हणजे असा आहे इथे. हे बघा, त्या 14 मधला आपण 4 इथे लिहिला आणि 4 मधला 14चा जो 1 आहे तो आपण इकडे हातचा दिला. किती झाले? 1 अधिक 1 2, 2 अधिक 5 7. हे 74, हे 74 आले बरोबर, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. हे लिहिण्याची गरज आहे का? तशी नाहीये. हे ते तुमचं उत्तर संपतं वजाबाकीचं. जेव्हा तुम्हाला शंका असेल, डाऊट असेल की अरे माझं उत्तर चुकीचं आहे की बरोबर आहे, माझी वजाबाकी बरोबर आहे की चुकीची आहे, अशा वेळेला जे उत्तर आले त्यातून लहान संख्या जी असते दिलेल्या गणितातली ती बेरीज करायची, मग तुम्हाला जे उत्तर येईल ते ह्याच्याशी मिळतं जुळतं असलं पाहिजे, बरोबर. आता आपण आणखी काही उदाहरणं सोडून बघूया तीन अंकी संख्यांचे. आता आपण दोन अंकी संख्या बघितल्या, आपण तीन अंकी संख्यांची एकदा वजाबाकी चेक करू. 6तून 3 जाणार किती येणार? 3 येणार. 5 मधून 2 गेले किती येणार? 3 येणार. 7 मधून 4 गेले किती येणार? 3 येणार. सिंपल. आता हे करूया. 4 मधून 9, 4 मधून 9 जाणार का? नाही जाणार. आपण काय करणार, पुन्हा एकदा उसने घेणार. मग 4चे किती होणार इथे? 14 होणार. आणि ह्या 6चे एक उसना दिल्यामुळे काय होणार? विचाराचे 5 होणार. आता 14 वजा 9 किती येणार? 5, बरोबर. आता 5 वजा 8 नाही होणार, कारण 5 काय आहे? लहान अंक आहे आणि 8 मोठा अंक आहे. मग अशा वेळी आता बिचाराला 5ला म्हणजे ज्याने स्वतः उसने दिले त्याला स्वतःला उसणं घ्यावं लागणार. मग आता ह्या 5 मधून आपण उसने घ्यायचे, मग इथे किती होणार? 4, आणि ह्याचे 5चे किती होणार? 15. हे कळलं का तुम्हाला? सेम आहे, फक्त ते काय आहे की उसनं घेतलेल्या अंकाला आपण 1 जोडला आहे, कारण 6 इकडचा काय झाला आता कट झाला होता. कळलं हे? तर ह्या 5चे 15 झाले, 5चे 4 झाले. मग 15 वजा 8 किती येतात? 7. आणि 4 मधून 4 गेले 0, म्हणजे काय येणार अंतिम संख्या? 75. चेक करायचं उत्तर. 75 मध्ये किती मिळवणार आपण? 489. बघा, 5 अधिक 9 14, हातला गेला 1, 7 अधिक 8 15, 15 अधिक 16, हातला गेला 1, 1 आणि 4 5, 564 आले. तर इथे लक्षात घ्यायचा मुद्दा काय आहे की हे उसने तुम्हाला 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा देखील घ्यावे लागू शकतात, तेव्हा गोंधळून जायचं नाही. आपण आणखी अशी उदाहरणं बघू जेणेकरून तुम्हाला हे उसने घ्यायची जी पद्धत आहे त्यात तुम्ही चुकता कामा नये. आता आपण ही उदाहरणं सोडून बघूया. 6 वजा 0 किती येणार? 6च येणार. 0तून 9 जाणार का? नाही, कारण 0 ही 9 पेक्षा लहान आहे. त्यामुळे आता आपण काय करणार? उसनेवारी करणार. ह्या 2 मधून 1 घेणार, मग ह्या 0चे किती होणार? 10 होणार. आणि या 2चे किती झाले? 1 झाले. 10तून 9 गेले 1. आता 1 मधून 7 जाणार का? नाही जाणार, म्हणजे त्या बिचारा 1ला पुन्हा उसने घेणं भाग आहे. मग ह्या 8 मधून 1 गेले, ह्या 1चे झाले 11 आणि ह्या 8चे झाले 7. काय केलं आपण? ऑलरेडी ह्या 2चे 1 झाले होते, मग ह्या 1 मधून 7 तर जाऊ शकत नाही, म्हणून ह्या 8 मधून आपण एक उसने घेऊन त्या 1चे 11 केले आणि त्यामुळे ह्या 8चे बिचाराचे काय झाले? 7 झाले. मग 11 मधून 7 गेले किती उरले? 4. आणि 7 मधून 5 गेले किती उरले? 2.
ठीक आहे, 2416 हे आपलं उत्तर आलं. आता इथे बघा, शून्यातून 6 जाणार का? नाही जाणार. त्यामुळे मी ह्या 3 मधून काय घेणार? उसने घेणार. ह्या शून्याचे काय झाले? 10. 10 मधून 6 गेले किती उरले? 4 उरले. 2 मधून 8 जाणार का? नाही जाणार. म्हणून मी शेजारीकडून पुन्हा उसने घेणार. शेजारी काय आहे? 2, त्याचे काय झाले? 1, आणि या 2चे काय झाले? 12. 12तून 8 गेले किती राहिले? 4. आता 1 मधून 9 जाणार का? नाही जाणार. त्यामुळे मी या 6 मधून 1 घेतले आणि या 1चे झाले 11 आणि या 6चे झाले 5. आता 11 मधून 9 गेले किती राहिले? 2. 5 मधून 4 गेला किती उरले? 12. 1244. तुम्हाला या व्हिडिओतून वजाबाकी कशी करायची हे कळलं असेल. समजलं नसेल तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा. हातचे देताना उसने घेताना अजिबात गोंधळू नका, म्हणजे तुम्हाला वजाबाकीची जराही भीती वाटणार नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.